rajthakarey आता मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. या ठिकाणी मनसेचे अनेक नेते सुद्धा त्या ठिकाणी मातोश्रीवर पोहोचलेले आहेत आणि यासह rajthakarey सुद्धा आता मातोश्रीवर दाखल झालेले आहे. आज उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्तानंच उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी rajthakarey हे मातोश्रीवर दाखल झालेले आहे. या घडीची सर्वात मोठी अशी अपडेट आहे. 20 वर्षांनंतर rajthakarey हे मातोश्रीवर आलेले आहेत. खरं तर ठाकरे बंधू यांच्यामध्ये अनेक वर्षांची कटुता होती, मात्र मराठीच्या मुद्द्यावर ही कटुता कुठेतरी आता संपलेली आहे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सुद्धा ठाकरे बंधूंच्या गाठीभेटी ज्या होत आहेत त्या सुद्धा महत्त्वाच्या मानल्या जात आहेत आणि आज वाढदिवसाच्या निमित्तानं rajthakarey हे मातोश्रीवर दाखल झालेले आहे. ऐतिहासिक अशी ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. विजय मेळाव्यामध्ये rajthakarey, uddhavthackeray हे दोन्ही बंधू विजय मेळाव्यामध्ये मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले होते आणि आज वाढदिवसाच्या निमित्तानं rajthakarey हे मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. खरं तर उद्धव ठाकरे यांचं ऑपरेशन झालेलं होतं, त्यावेळी rajthakarey हे त्यांच्या भेटीला गेलेले होते. त्यानंतर दोघांमध्ये कुठलीही त्यानंतर मातोश्रीवर भेट झालेली नव्हती. मात्र आता वाढदिवसानिमित्तानं rajthakarey हे मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. अत्यंत महत्त्वाची या घडीची ही मोठी घडामोड आहे. rajthakarey हे मातोश्रीवर दाखल झालेले आहे आणि rajthakarey यांच्यासोबत मनसेचे अनेक नेते सुद्धा आहेत. बाळा नांदगावकर असतील आणि इतरही नेते आहेत, ते आहेत संजय राऊत आहेत, शिवसेनेचे सुद्धा अनेक नेते आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत आणि मनसेचे सुद्धा अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे दाखल झालेले आहेत. स्वतः rajthakarey मातोश्रीवर दाखल झाल्यामुळे या घडीची सर्वात मोठी अशी घडामोड म्हणावी लागेल. उद्धव ठाकरे यांना rajthakarey आता वाढदिवसाच्या शुभेच्छा देतील. यासह दोघांमध्ये आणखी काय चर्चा होतील याकडे आपले लक्ष असणारच. मात्र या घडीची ही सगळ्यात मोठी अशी अपडेट आपण पाहतोय. rajthakarey हे मातोश्रीवर दाखल झालेले आहेत आणि आता ते उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा सुद्धा देतील. उद्धव ठाकरे यांचा आज वाढदिवस असल्यामुळे मातोश्रीवर सुद्धा एक उत्साहाचं वातावरण बघायला मिळतं आहे. अगदी उत्साहामध्ये शिवसैनिक सुद्धा उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करतात आणि ही आपण ताजी दृश्य बघतोय. उद्धव ठाकरे सुद्धा त्या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत. राज आणि उद्धव एकत्रित दिसत आहेत आपल्याला आणि मोठा पुष्पगुच्छ सुद्धा पाहायला मिळतो आहे. मोठी गर्दी सुद्धा झालेली आहे. शिवसैनिक, मनसैनिक सगळेच एकत्रित आल्याचं चित्र मातोश्रीवर बघायला मिळत आहे. rajthakarey आणि उद्धव ठाकरे हे सुद्धा आपल्याला एका फ्रेममध्ये बघायला मिळत आहेत. अखेर rajthakarey हे मातोश्रीवर पोहोचले आणि त्यानंतर आता आपल्याला उद्धव ठाकरे यांच्यासोबत rajthakarey पाहायला मिळतात. सोबतच संजय राऊत सुद्धा आहेत आणि मनसेचे इतर नेते सुद्धा आहेत, अंबादास दानवे सुद्धा आहेत आणि आता rajthakarey यांच्याकडून उद्धव ठाकरे यांना हा पुष्पगुच्छ दिला गेलेला आहे. तसेच दोन्ही बंधूंचीही पुन्हा एकदा आपल्याला भेट पाहायला मिळते आहे. सर्वात मोठी अशी ही घडामोड आहे. उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस असल्यामुळे rajthakarey हे मातोश्रीवर दाखल झाले आणि आता त्यांनी उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतील, तसंच युतीच्या ज्या चर्चा रंगलेल्या होत्या त्या चर्चांना पुन्हा एकदा बळकटी मिळाल्याचं हे चित्र पाहायला मिळत आहे. विजयी मेळाव्यामध्ये मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले.